त्यांची किती बोर झालेले आपण त्यांच्याच तोंडून ऐकू आपण.
आमचे आत्तापर्यंत 40 बोर झाले. आता ह्यो मारायचा त्यांनी दिला 41वा बोर आहे.
पूर्ण क्षेत्रामध्ये ना मशीन एकच जागा दाखवली, इथं जागा वगैरे काढलेली आहे मी. आणि आता एक काल परवा 2-2.5 इंच पाणी वाहिलेलं आहे, पण तिथं मशीन फिरत नाही, म्हणजे ते साठाचे थोडक्यात.
हा
आता यांनी ना नारळावर भरपूर बोर झालेले आहे, पण मशीनचं पूर्ण क्षेत्रामध्ये एकच जागा निघून राहिलेली आहे, एकच जागा आहे.
दाखवत नाही. पहिली जागा आहे आता.
आता त्या जागेचं काय गॅरंटी वॉरंटी बी देणार नाही, पण एक प्रयत्न म्हणून मी सांगणार आहे किती फुटवर पाणी मिळणार आहे. म्हणजे आपण जसं दरवर्षी कमवतो, दरवर्षी पैसा आपण पाण्यातच घालतो, पण मशीनचं एका स्पॉटने एक तर म्हणजे आता एवढं क्षेत्र हिंडलं, एवढ्या क्षेत्रात फक्त एकच जागा निघालेली आहे.
हा पाण्यातच
आणि ऑलरेडी बोर त्यांचे आहेत, पण ते सीजनल आहेत.
एकच जागा
म्हणजे पूर्ण क्षेत्रात 3च बोरची गरज आहे, पण यांनी त्याच्यासाठी 40 बोर घेतलेले आहेत. म्हणजे 3 ते लेट आलेत माझ्याकडं, पण आता एका बोरवर पूर्ण फायनल होणार आहे आपण नेमकं काय कसं काय, त्याची काय गॅरंटी वॉरंटी मी दिलेली नाही. परंतु हा शेवटचा बोर, तिथून पुढे बोर घेण्याचं बंद करणार आहे.
बंद करायचं.